तब्येत बिघडल्यामुळं ती तिच्या एका मैत्रिणीसोबत औषध घेण्यासाठी गेली होती. मुलगी तिच्या घराजवळील डॉक्टरांच्या दवाखान्यात गेली. यावेळी अचानक वीस वर्षीय आर्यन त्याच दवाखान्यात पोहोचला. आर्यनने मुलीवर चार गोळ्या झाडल्या आणि पळून गेला. गोळ्यांचा आवाज ऐकून संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. या प्रकरणाची माहिती जहांगीरपुरी पोलीस ठाण्यात देण्यात आली. यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. मुलीला जखमी अवस्थेत बाबू जगजीवन राम रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. मुलगी जहांगीरपुरीच्या डी ब्लॉकमध्ये तिच्या कुटुंबासह राहत होती. वीस वर्षीय आर्यन देखील तिच्या घरापासून थोड्या अंतरावर राहतो. दोघांची मैत्री होती आणि त्यानंतर काही दिवसापासून त्यांच्यात वाद सुरू होता, असं सांगितलं जात आहे. मुलीच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी तरुण अल्पवयीन मुलीला सतत त्रास द्यायचा आणि हे एकतर्फी प्रेम प्रकरण आहे. मोठ्या संख्येनं पोलीस घटनास्थळी उपस्थित असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. दिल्लीतील या घटनेनं आणखी एकदा राष्ट्रीय राजधानी हादरून निघाली आहे. पोलिसांनी आपल्या तपासाची चक्र हलवत अतिवेगानं आरोपीचा शोध घेत आहेत. पुढील अपडेटसाठी अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.